सर्वांना जय महाराष्ट्र मित्रांनो. अ, मागच्या तीन ते चार महिन्यापासून आपण एक अ, घटना ऐकत आहोत, ते म्हणजे मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची हत्या. आणि अखेर आज अ, धनंजय मुंडे यांनी त्यांचा राजीनामा दिलेला आहे. पण याच्यामागे खूप मोठा स्विक तीन प्रकारचे सिक्वेन्स आहेत. म्हणजे पहिल्या नंबरला काल अ, त्यांच्या म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचे सिक्वेन्स रिलीज झाले. त्यानंतर काल संध्याकाळी अ, धनंजय मुंडे, अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मध्यरात्री मीटिंग होते आणि त्यानंतर आज सकाळी धनंजय मुंडे राजीनामा देतात. म्हणजे आणि याच्यावर जेव्हा अ, मीडियावाल्यांनी विचारले की बाबा अजित पवार अ, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर तुमचं मत काय, तर अजित पवार म्हणतात की धनंजय मुंडे नैतिकतेवर आधारित राजीनामा दिलेला आहे. आणि लगेच थोड्या वेळाने न- धनंजय मुंडे यांचं ट्विट येतं की मी माझ्या वैद्यकीय कारणास्तव मला डॉक्टरांनी सल्ला घेण्यास सांगितलेला आहे, त्यामुळे मी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे चार ते पाच महिने झाले धनंजय मुंडेसोबत वाल्मिक कराडांचे फोटो व्हायरल होत आहेत, कितीतरी व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि त्यांच्यासोबतचे वेगवेगळे करारसुद्धा व्हायरल होत आहेत. पण अजूनसुद्धा धनंजय मुंडे यांच्यामध्ये नैतिकता दिसत नाही आहे. त्यांनी सु त्यांनी राजीनामा दिला आहे हे त्यांच्या वैद्यकीय कारणास्तव, नाही की अ, ना की त्यांनी अ, नैतिकतेवर दिलेला आहे. त्यामुळं प्रश्न हा उठतोय की हिंसक वळण हे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेलं आहे आणि यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सखोल चौकशी केली पाहिजे आणि धनंजय मुंडे यांचा फक्त राजीनामा नाही तर त्यांना आमदार पदाहून त्यांना हटवू हटवलं पाहिजे, अशी माझी आपणास अ, विनंती आहे.